देशांतर्गत क्रिकेटमधील मानाचा असलेला इराणी कप बुधवारपासून nagpurात सुरू होतोय. एक ते पाच ऑक्टोबर दरम्यान हा प्रतिष्ठेचा सामना vidharbha क्रिकेट विरुद्ध रेस्ट ऑफ इंडिया यांच्यात खेळवला जाणार आहे. इराणी कपमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस रणजी ट्रॉफीचे विजेते vidharbha आणि देशभरातील सर्वोत्तम खेळाडूंचा समावेश असलेला रेस्ट ऑफ इंडिया संघ आमनेसामने येणार आहेत. vidharbha संघाचं नेतृत्व अनुभवी विकेटकीपर बॅट्समन अक्षय वाडकर करणार असून उपकर्णधार पदाची जबाबदारी यश राठोड याच्याकडे असेल. संघात अथर्व तायडे, दर्शन नळकांडे, यश ठाकूर यासारखे तरुण खेळाडू सामील आहेत. तर रेस्ट ऑफ इंडिया संघाचं नेतृत्व रजत पाटीदार करणार आहे. या संघात आंतरराष्ट्रीय दर्जाचे आणि भारत ए स्तरावर आपली छाप पाडलेले खेळाडू समाविष्ट आहेत. पाच दिवस चालणारा हा सामना nagpurच्या vidharbha क्रिकेट असोसिएशन स्टेडियम जामठा इथं होणार आहे. सकाळी साडेनऊ वाजता सामन्याला सुरुवात होईल. इराणी कप ही स्पर्धा रणजी ट्रॉफी विजेत्यांना मोठं आव्हान देणारी मानली जाते. यामधून राष्ट्रीय संघासाठी नवीन खेळाडूंनाही संधी मिळते. तर हा कप nagpurला होणार असल्यानं क्रिकेट चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे.